लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल नागरी सहकारी संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या लोकमंगल शिक्षकरत्न पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवण्यात येत आहेत.
लोकमंगल शिक्षकरत्न पुरस्कार हे सोलापूर जिल्ह्यातील प्रतिष्ठेचे पुरस्कार मानले जातात. किमान 12 वर्षे अध्यापन सेवा केलेल्या शिक्षकांना या पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवता येतील. प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय या स्तरावरील शिक्षकांना पुरस्कार दिले जातात. त्याशिवाय कला, क्रीडा शिक्षकांनाही एक पुरस्कार देण्यात येतो. सोलापूर जिल्ह्याचं नाव विविध क्षेत्रात मोठं करणाऱ्या महनीय व्यक्तींना प्रेरणा देणाऱ्या शिक्षकांना डॉक्टर अब्दुल कलाम विशेष पुरस्कार दिला जातो. त्यासाठी 2 शिक्षकांना गौरवण्यात येणार आहे. 10 शिक्षकांबरोबरच सोलापूर जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळांना आदर्श शाळा पुरस्कार दिला जाणार आहे. 4000 रुपयांची पुस्तकं, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. समारंभपूर्वक हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. इच्छुक शिक्षकांनी विविध नमुन्यातील प्रस्ताव लोकमंगल फाउंडेशनच्या संकेतस्थळावर पाठवावेत. लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक शाखेत तसंच लोकमंगल फाउंडेशनच्या कार्यालयात हे प्रस्ताव प्राप्त करता येतील. शिक्षकांनी आपले प्रस्ताव अन्नपूर्णा 13/अ Sahyadri housing society, Vikasnagar, Solapur इथं पूर्ण भरून समक्ष आणून द्यावेत आणि पोहोच घ्यावी. अधिक माहितीसाठी 0217 260 60 70 अथवा 7722039617 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर आशालता जगताप यांनी केलं आहे.
जिल्हा परिषद शाळेच्या तुलना आपण इथं जर सिद्धेश्वर इंग्लिश मिडियम किंवा इंडियन मॉडेल स्कूलशी केली तर ती तुलना करू शकत नाही, लक्षात घ्या, तुलना करता येणार नाही.
ते जरा त्यांना जरा त्रास होईल असं
यासाठी या खाजगी जिल्हा परिषदच्या शाळांना वगैरे इतके दिवस आम्ही नावच ठेवत होतो, आपण आपल्याला माहिती आहे, पण त्या शाळांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या शाळा निवडतो आम्ही.
आपण हा जो पुरस्कार जो देतो त्यामध्ये 2 प्राथमिक शिक्षक, 2 माध्यमिक शिक्षक, एक ज्युनियर कॉलेजचे शिक्षक, एक सिनियर कॉलेजचे शिक्षक, एक कला आणि क्रीडा म्हणजे ड्रॉइंग असेल म्हणा, खेळ असेल म्हणा, अशा प्रकारचे शिक्षक आणि एक अब्दुल कलाम च्या नावाने एक पुरस्कार आपण देतो. अब्दुल कलामांच्या नावाने जो पुरस्कार देतो तो थोडा वेगळ्या पद्धतीचा पुरस्कार असतो. आता हे जे पुरस्कार आहेत ते आपण त्यांचे प्रस्ताव मागून घेतो आणि पुरस्कार देतो, परंतु अब्दुल कलामच्या नावाने जो पुरस्कार आपण जो देतो तो असा देतो आपण की सोलापूर जिल्ह्यातला जी एखादी व्यक्ती की जिने आपल्या देश पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावलं असेल त्या व्यक्तीला विचारतो की तुझ्या यशामध्ये कुणाचा वाटा आहे.
आणि ते ज्या शिक्षकाचं नाव सांगतात त्या शिक्षकांना आपण प्रस्ताव मागत नाही, तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना निमंत्रित करतो आणि पुरस्कार आपण देत असतो या कार्यक्रमामध्ये.
या पत्रकार परिषदेला डॉक्टर ह. ना. जगताप, दीपाली कोठारी यांची उपस्थिती होती.